अशी छान खमंग खुसखुशीत शेवग्याच्या पानांची भजी बघतोय. पटकन होतात, चवीला खूप मस्त, खाताना ओळखूही येत नाही की ह्यात शेवग्याची पानं आहेत. त्यासाठी इथे मी शेवग्याची पानं घेतली आहेत. एकदम कोवळी पानं आहेत, आदल्या दिवशी पानं काढलेली, त्यामुळे देठांपासून पानं आपोआप वेगळी झालेली दिसतात. लगेच काढलेली पानं असतील तर कढीपत्त्यासारखी ह्याप्रमाणे पानं काढून घ्यायची. ही कडक देठं काढून टाकते. एकदम कोवळी देठं असतील तर ती भजीसाठी घेऊ शकता. शेवग्याच्या पाना फुलांवर धूळ, कचरा किंवा कधीकधी छोटी छोटी पाखरंसुद्धा असतात, त्यामुळे शेवग्याची पानं किंवा फुलं भरपूर पाण्यात खळखळून धुवून घ्यायची. तर शेवग्याची पानं 3-4 पाण्यात धुवून मी चाळणीत निथळायला ठेवली. ही पानं खूपच कोवळी आहेत, त्यामुळे सुरीने कापायची गरज नाही, वाटल्यास हाताने ह्या पद्धतीने करू शकता. मी इथे अर्धीच पानं घेतली, उरलेल्या पानांची दुसरी रेसिपी पुढे दाखवणारच आहे. भजी छान चवदार होण्यासाठी इथे मी घेतलंय एक मोठा चमचा धणे, 4-5 पाकळ्या लसूण, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे. मिक्सरला हे बारीक करून घेते. पाणी न घालता ह्याप्रमाणे थोडंसं दरदरीत वाटायचं, म्हणजे भजी खाताना धणे जिऱ्याचा स्वाद छान येतो. शेवग्याच्या पानात हे वाटलेलं साहित्य घालून घेते. ह्यात बेसन घालूया. सुरुवातीला 1 वाटी बेसन घालून बघते, लागलं तर अजून घालू. भजी छान कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ घातलंय. त्यानंतर बारीक चिरलेला एक मध्यम साईजचा कांदा, थोडी कोथिंबीर, चिरलेली 4-5 कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता खूप बारीक चिरायचा नाही, थोडा मोठा मोठा चिरलाय. आणखी यात घालूया 2 चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग आणि 2 चिमूटभर खायचा सोडा. मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून ते ह्यात घालूया. पाणी आधीच खूप जास्त नाही घालायचं. हाताने ह्याप्रमाणे करून हे मिक्स करून घेते. बेसन कमी वाटतंय, घालूया. म्हणजे जरा मिक्स केल्यानंतर वाटलं की शेवग्याचा पाला जास्त दिसतोय, तर गरजेप्रमाणे थोडंसं बेसन वाढवायचं. तर इथे मी आणखी पाव वाटी बेसन घातलंय, म्हणजे एकूण मला 1.25 वाटी बेसन लागलं. तुम्हाला बेसन थोडंफार कमी जास्त लागू शकतं. थोडं थोडं पाणी घालून नेहमीच्या भजीसारखंच पीठ भिजवून घेतलंय. मिनिटभर जरा ह्याप्रमाणे फेटून घेते, म्हणजे भजी छान हलकी फुलकी होतील. खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही, असं जरा सरसरीत ठेवलंय. लगेचच भजी बनवायला घेऊया.
त्यासाठी लोखंडी तव्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. आधी थोडंसं मिश्रण गरम तेलात घालून बघायचं, तेल व्यवस्थित तापलंय का? हां, तेल बरोबर तापलंय. आता ह्यात भजी सोडून घेते. आपल्या आवडीप्रमाणे छोटी मोठी भजी सोडू शकता. गॅस मध्यम आहे. आपल्या तव्यात किंवा कढईत किती तेल आहे त्याप्रमाणे भजी सोडायची. खूप जास्त गर्दी पण करायची नाही. अल्टीपल्टी करून भजी खमंग तळून घेते. महत्त्वाचं म्हणजे शेवग्याची पानं पौष्टिक असतात म्हणून आपल्याला दिसली की ते विकत आणतो, पण विकत घेताना नीट बघायचं. पानं खूप जास्त मोठी असतील तर ती शेवग्याची पानं भजीसाठी किंवा भाजीसाठी घेऊ नका, कारण तशी पानं कोवळी नसतात. तशा पानांची भाजी किंवा भजी केली तर ती नीट शिजणार नाही, खाताना कच्चट लागेल, त्याची चवही लागत नाही. त्यामुळे तेवढं लक्षात ठेवायचं की शेवग्याच्या पानांचा भजीसाठी, भाजीसाठी किंवा आणखी कुठला पदार्थ बनवत असाल तर पानं घेताना तेवढी छान कोवळी बघून घ्यायची. गरमागरम शेवग्याच्या पानांची चवदार भजी तयार. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.